आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षेसाठी बोरी कडकडीत बंद. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी यासह अन्य मागण्यासाठी आणि परभणी तालुक्यातील पेडगाव येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ अखंड मराठा समाज बांधवांच्या वतीने आज दिनांक सहा मार्च गुरुवार रोजी सकाळपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बोरी गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. पूर्णा शहरात रमजान महिन्यात पाणी टंचाईने नागरिक त्रस्त. पूर्णा नगरपालिकेच्या ढसाळ कारभारामुळे पूर्णा नदीचे पात्र कोरडे झाले आहे. पवित्र रमजान महिन्यात पूर्णा व परिसरात पाणी टंचाई जाणवत आहे. पूर्णा शहराला पाणीपुरवठा करणारी नदी पात्राचे पाणी नगरपालिकेच्या ढसाळ कारभारामुळे लवकरच संपले आहे. परिणामी शहरात पाणी टंचाई भासत असल्याने नागरिकांना पाण्यासाठी दरदर भटकावे लागत आहे. याबाबत नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाशी संपर्क साधला असता नवीन पाण्याच्या मागणीसाठी सध्या तरी कोणत्याही प्रकारची हालचाल नसल्याचे सांगण्यात येत आहे. पाण्याचे पैसे भरण्यासाठी नगरपालिकाकडे पैसेही नसल्याने बोलले जात आहे. सध्या मुस्लिम बांधवाचा पवित्र रमजान महिना सुरू आहे, परंतु काही ठिकाणी नळाला येत असलेली पाणी घाण व दुर्गंधयुक्त येत आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे पूर्णा शहरात होत असलेल्या पाणी टंचाईकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष द्यावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. बोरवंड शिवारात व्यापाऱ्यास मारहाण करून साडे चौदा लाख लंपास. परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील बोरवंड शिवारात दिनांक पाच मार्च बुधवार रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास राजा राजेश्वर जिनिंगसमोर दोन अज्ञात व्यक्तींनी व्यापाऱ्यास मारहाण करून त्यांच्याजवळील चौदा लाख पन्नास हजार रुपये ठेवलेली बॅग लंपास केली. जिनिंग मालक रामनिवास शर्मा यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की ते बुधवारी रात्री आठच्या सुमारास आपल्या कारमधून परभणीकडे निघाले होते. त्यावेळेस त्यांच्या कारसमोर दुसरी कार उभी करण्यात आल्याने त्यांनी वाहन थांबवून काच खाली घेताच समोरच्या वाहनातून पांढऱ्या रंगाचे टी शर्ट परिधान केलेले दोन तरुण खाली उतरले आणि शर्मा यांच्याजवळ आले. त्यातील एकाने त्यांच्या तोंडावर स्प्रे मारण्याचा प्रयत्न केला, मात्र तो शर्मा यांनी चुकावला. त्यानंतर दो ते दोघे गाडीतील चौदा लाख पन्नास हजार रुपये ठेवलेली बॅग घेण्याचा प्रयत्न करू लागले.
शर्मा यांच्या धक्काबुक्कीने करून त्यांच्या कारमध्ये असलेल्या बॅग काढण्याचा प्रयत्न कलविला. त्यास विरोध करीत असताना वर्मा यांना धक्काबुक्की करण्यात आली. शर्मा यांनी तो बॅग दोन्ही पायामध्ये पकडून ठेवली. मग त्या दोघांनी शर्मा यांना गाडीबाहेर ओढून धक्क्याबुक्क्यांनी मारहाण केली. चौदा लाख पन्नास हजार रुपये ठेवलेली बॅग घेऊन ते दोघे कारने गंगाखेडच्या दिशेने पसार झाले. घटनास्थळी बुधवारी रात्री दहाच्या सुमारास पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, जायठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाय यांनी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी जायठणा पोलीस ठाण्यात दोन अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक परदेशी यांनी आरोपींच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाय करीत आहे. अवैध वाळूची वाहतूक करणारा टिप्पर स्थानिक गुन्हे विभागाच्या ताब्यात. जिंतूर तालुक्यातील येलदरी शिवारात वाळूची बेकायदेशीररित्या वाहतूक करणारा एक टिप्पर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने पाच मार्च रोजी मध्यरात्री ताब्यात घेतले. मनोहर भगवान ठोके याने एम एच अडोतीस एक्स छत्तीस एकोणऐंशी या टिप्परमधून विनापरवाना वाळूची वाहतूक करीत होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने टिप्परला थांबवून चौकशी केली असता कोणत्याही प्रकारची पावती आढळून आली नाही. त्या आधारे पोलिसांनी टिप्पर जप्त केला व त्यांच्या विरोधात जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली. खडी दुसलगाव पुलावरून नदीपात्रात साड्यांचा ट्रक कोसळला. चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने आयशर ट्रक थेट गोदावरी नदी पात्रात कोसळला. या अपघातात चालक आणि अन्य एक असे दोघेजण जखमी झाले. धुळे येथून लातूर जिल्ह्यातील उदगीरकडे साड्यांची वाहतूक करणारा आयशर ट्रक आज दिनांक सहा मार्च गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावर खडी दोसलगाव परिसरात आला असता अचानक चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे हा आयशर ट्रक थेट गोदावरी नदीच्या पात्रात कोसळला. त्यामध्ये चालक आणि अन्य एक असे दोघेजण जखमी झाले. घटनेची माहिती कळताच खडी येथील नागरिकांनी गोदावरी नदीत उतरून ट्रकमधील दोघांना बाहेर काढले. जखमी झालेल्या दोघांना तत्काळ गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले.
सत्यम दिव्यांग संघटनेच्या मागणीला यश. परभणी शहरातील पी डी सी सी बँकमध्ये जवळजवळ पंधरा हजार लाभार्थी आहेत. त्या अनुदानासाठी मोठ्या प्रमाणावर लाभार्थी येतात, परंतु या संबंधित बँकेत कोणत्याही प्रकारची सोय नाही. लाभार्थ्यांना पायरी चढून आता या म्हणतात. ऑनलाईन फोटोसाठी पायरीवर चढताना काही श्रावणबाळ दिव्यांग पायरीवरून काही पडतात. बँकमधील निराधार लाभार्थी यांच्यासाठी सुलभ शौचालय व पिण्याच्या पाण्याची सोय करून या ऑनलाईन फोटो काढण्याची सुविधा बाहेर बसविण्यात यावी व नाव पुकारणीसाठी माईक बसवून येथे दोन काउंटर ठेवण्यात यावे. सर्वात मुख्य मागणी, बँकेत जे एजंटमार्फत कर्मचारी व्यवहार करतात ते व्यवहार बंद करून त्यांना बँकेत प्रवेश बंद असावा, अशा प्रकारचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले होते. परंतु परभणी शहरातील मध्यवर्ती बँकेतील मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर यांनी या निवेदनाची दखल घेत मध्यवर्ती बँकेसमोर दिव्यांग बांधवांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय पानपोई करण्यात आली. तसेच ऑनलाईन फोटो काढण्याची सुविधा सुद्धा बाहेर करण्यात आली. मध्यवर्ती बँकेतील कर्मचाऱ्यांच्या वतीने या दिव्यांग बांधवांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. यावेळी सत्यम दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, शाखा व्यवस्थापक राम चौकट, निराधार विभाग रोगपाल भारत पवार, कारकून मुखीर देशमुख, गया हिंगे, अमोल पांगरकर, नितीन कदम, प्रकाश वावडे, शुभम कदम, सत्यम दिव्यांग संघटनेचे रामराज कांगणे, संतोष जोंधळे, जलील पठाण, सय्यद मुबीन, शैलेश नवघरे, रमेश खंडागडे, गजानन दुधारे, सुरेश पाचपुंजेसह आदींची उपस्थिती होती. मोहम्मद बागवान यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. मानवत शहरातील मोहम्मद असलम बागवान यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा वयाच्या सातव्या वर्षी पूर्ण केला. मोहम्मद बागवान यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केल्याबद्दल नातेवाईक, मित्र परिवारासह मौलाना सुलतान मिल्ली, मौलाना असलम खान इशाती, हाफिज अयाज, हाफिज एजाज बागबान, अखिल बागबान, अकबर बागबान, अब्दुल मजीद बागबान, रफीक बागबान, जफर गुत्तेदार, अतीक बागबान, मुख्तार अन्सारी, अब्दुल करीम बागबान, अब्दुल बागबान, फयूम बागवान यांनी कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.